तुका म्हणे देवा देवा, तुका म्हणे
हे 24वां वर्ष आहे आमचं.
होय ना?
हो.
प्रत्येक वर्षी एवढ्या उत्साहात एवढ्या दिंड्या इथं येतात.
हो हो.
हो, किती दिंड्या येतात सांगू शकता? कारण आजपर्यंत आपण पंढरपूर पायी दिंड्या दाखवल्या आणि यावेळी या 2024 मध्ये सफला Ekadashi. हळू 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 अहो, अहो, अहो. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी विक्रम पाटील तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे helping Nature Vikrama. मित्रांनो, आज रविवार, सुट्टीचा दिवस, 7/1/2024 या नवीन वर्षातील ही पहिली Ekadashi आहे. त्यासाठी मी चाललो आहे आज वडाळ्याला, जिथं प्रति पंढरपूर म्हणून ओळखलं जातं, विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे, तिथं चाललोय आपण. चला मित्रांनो, मलाही ते मंदिर पाहायचं आहे, मी पाहिलं नव्हतं. प्रति पंढरपूर म्हणून ते मंदिर खूप प्रसिद्ध आहे, तर तिथं गेल्यानंतर पाहूया आपण ते मंदिर कसं आहे. वडाला मी vitthal mandir. इकडे चोर बाजार आहे मित्रांनो, हा भेंडी बाजारचा सिग्नल.
ब्रिज से ले लो क्या?
हाँ, किधर से भी ले लो, नजदीक पहुंचा दो हमको बस, जल्दी फटाक से.
ब्रिज से,
आ जा जा.
फ्री ब्रिज से ले लेता हूँ ना, फ्री ब्रिज से.
हाँ,
हेलो. वडाला.
नहीं, वो लंबा पड़ेगा, नजदीक कैसे पड़ेगा?
ये भी वही है, ये भी है, ये इससे जल्दी पहुंचेगा, इससे टाइम लगेगा.
मित्रांनो, ही पायी दिंडी मुंबईची आहे. नशीब आपलं म्हणायचं की आज या सफला एकादशीला 2024च्या ते आपल्याला दाखवण्याचं भाग्य मिळालंय. नशीब. मला जागा द्या.
चला चला.
वेदासी ते आले फळ आले हरिनाम, वेदासी ते आले फळ.
ए!
तुका म्हणे देवा, तुका म्हणे देवा, तुका म्हणे देवा, देवा, तुका म्हणे देवा, तुका म्हणे देवा.
मित्रांनो, जेवढ्या दिंड्या या रथाच्या पुढे पाहिल्या तेवढ्याच दिंड्या या रथाच्या पाठीमागे चालतात.
समोर आले बाबाने.
जाऊ द्या, जाऊ द्या, थांबा जरा, थांबलेत. कोणती दिंडी आहे ही? घाटकोपर.
भाग्य लाभलंय म्हणता येईल, कारण आजपर्यंत आपण पंढरपूर पायी दिंड्या दाखवल्या आणि यावेळी या 2024 मध्ये सफला Ekadashi आज 7 तारीख 7/1/2024 या पहिल्या वर्षातील ही पहिली दिंडी आणि मुंबईतील पायी दिंडी सोहळा दाखवण्याचा मान आपल्याला मिळाला आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी. मुंबईतील पाय
धन्यवाद रामेश्वर महाराज.
मंदिर वडाळा vitthal mandir प्रति पंढरपूर यांचा या ठिकाणी.
हे आहे का मंदिर? हे का प्रति पंढरपूर? हेच का मंदिर माऊली? हो माऊली, 2 मिनिटं थांबा. हे आहे मित्रांनो प्रति पंढरपूर. कॉटन ग्रीन पासून निघालेली वारी हे इथं पोहोचलेली आहे श्री प्रति पंढरपूर विठ्ठल मंदिर वडाळ्यामध्ये.
श्री वारकरी प्रबोधन महासमिती आयोजित या ठिकाणी पांडुरंगाच्या पालखीचं आगमन झालेलं आहे. तरी श्री विठोबा गणपती महादेव मंदिर विश्वस्त मंडळातर्फे आणि वारकरी प्रबोधन महासमिती श्री वारकरी प्रबोधन महासमिती.
पंढरीनाथ भगवान की. या विठ्ठल मंदिरामध्येच हे छोटंसं आणि एक मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये गुरुदेव दत्त आहे, तिथे गणपती बाप्पा आहे आणि ही सप्तशृंगी माता आहे. असे 3 देवतांची मंदिर आहे.
पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. हे प्रत्येक वर्षी वाटप करता काय तुम्ही? नाव काय तुमचं? सुरेश, सुरेश साळुंके दादा ना? हे प्रत्येक वर्षी पोह्याचा नाश्ता देता काय वारकऱ्यांनी? अरे वा, धन्यवाद धन्यवाद. जा बाबा घेऊन. मित्रांनो, आज Ekadashi निमित्त मी चाललो होतो प्रति पंढरपूर वडाळा येथे, पण ही जाता जाता आज ही वारी आपल्याला तिथं मिळाली आणि त्या वारीबरोबर मी हे वडाळ्याचं प्रति पंढरपूर पाहिलं, तुम्हालाही दाखवलं. कसं वाटलं ते नक्की कळवा मला. आणि आता इथं हे रिंगण वगैरे होतंय, रिंगण झाल्यानंतर माहिती कोण देईल मला याची? रामकृष्ण हरी. हे नाव सांगा तुमचं आधी.
माझं नाव श्री हरिभक्त परायण रामेश्वर महाराज शास्त्री.
हां,
मी संस्थापक अध्यक्ष श्री वारकरी प्रबोधन महासमिती.
होय ना. मग ही वडाळ्या प्रति पंढरपूर मानलं जातं या मंदिराला, आणि कित्येक वर्षे हा कार्यक्रम इथं तुम्ही करता, किती वर्ष करता ते सांगा.
हां, हो हो, हे 24वं वर्ष आहे आमचं.
होय ना.
हो
प्रत्येक वर्षी एवढ्या उत्साहात एवढ्या दिंड्या इथं येतात.
हो हो, साधारणतः 100 एक दिंडे असतील.
हो, किती दिंड्या येतात सांगू शकाल काय? होय ना. आणि किती वारकरी इथं येतात?
वारकरी एक साधारणतः एक 40-50 हजार वारकरी असतील.
आणि या वारीत प्रत्येकाला जर सामील व्हायचं म्हटलं तर ही वारी कधी असते? वर्षाला वर्षाला
ही वारी वर्षाच्या पहिला रविवार असतो, जानेवारीचा
म्हणजे असा एक नेमका दिवस सांगू शकताय का?
पहिला रविवार.
जानेवारी महिन्यामध्ये जो पहिला रविवार येतो त्यावेळी ही पायी दिंडी कुठून निघते आपली?
हां, श्रीराम मंदिर कॉटन ग्रीन ते वडाळा vitthal mandir.
श्रीराम मंदिर कॉटन ग्रीन इथून निघणारी ही पायी दिंडी वडाळा प्रति पंढरपूर जे vitthal mandir आहे तिथे येऊन थांबते. आणि इथं हा रिंगण सोहळा वगैरे होतो. आणि इथं कोणते कोणते कार्यक्रम होतात तिथं?
इथं कार्यक्रम रिंगण सोहळा होतो. रिंगण सोहळा नंतर पांडुरंगाची आरती होते, पसायदान होतं, कार्यक्रमाची सांगता होती, नंतर सर्व वारकऱ्यांना प्रसाद देण्यात येतो.
होय ना.
हो, रामकृष्ण.
रामकृष्ण हरी, धन्यवाद माहिती मिळाली. पांडुरंगा, आज काय पांडुरंग म्हणलाय तुम्ही, कसं वाटतंय तुम्हाला? म्हणजे प्रत्येक वर्षी पांडुरंग म्हणतो.
आपली वारी चुकली नाही.
अरे वा वा वा. मित्रांनो, प्रत्येक वर्षी हा पांडुरंग म्हणतो. नशीब मोठा मान मिळवलाय पांडुरंगाचा त्याने, भारी दिसतोय तो. आणि माऊली माऊली माऊली.
चालतंय ना, चालतंय, चल हळू हळू हळू. अहो अहो अहो, नाही नाही, बस बस, थांबा, घेतलंयच ना व्यवस्थित?
पाठवू शकता तुम्ही मोबाईल.
हे वरे ज्ञान देवो सुखिया झाला, येणे वरे ज्ञान देवो सुखिया झाला.
अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा, मन माझे केशवा, मन माझे केशवा.
विठुराया पांडुरंगा परमेश्वरा, रामकृष्ण हरी प्रभू भगवंता माझ्या, श्रीहरी सावळ्या, रामकृष्ण हरी विठ्ठल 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 विठ्ठल. आई रखुमाई माते माझे धन्यवाद, तुझ्या दर्शनाला आलो आणि एवढी मोठी वारी घडवलीस माझी, धन्यवाद प्रभुराया. रामकृष्ण हरी. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञान राजा माऊली तुकाराम पंढरीनाथा पांडुरंग परमेश्वरा, विठ्ठल रखुमाई मायबाप माऊली, आई तुझ्या कृपेची सावली सदैव राहिले, इथून पुढेही सदैव राहू दे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. तर मित्रांनो, आज आपण या प्रति पंढरपूरमध्ये वडाळा येथे आहोत आणि याच मंदिराचं दर्शन घेण्यासाठी आपण सकाळी निघालो आणि कॉटन ग्रीन ते प्रति पंढरपूर वडाळा प्रत्येक वर्षी जानेवारीच्या पहिल्या रविवारी जी दिंडी सोहळा निघतो, पायी दिंडी सोहळा, तो आपल्याला नशिबानं अनुभवायला मिळाला. त्यामुळे मी खरोखर पांडुरंगाचं धन्यवाद मानतो की हा दिंडी सोहळा मला त्याने अनुभवायला मिळाला. यावेळी पंढरपूरला जाता नाही आलं, त्यामुळं मी विचार केला की वडाळ्यामध्ये प्रति पंढरपूर आहे, प्रत्येक जणांकडून हे नाव ऐकलं होतं मी, आज इथं आलो आपण, मस्त वाटलं. या विठ्ठल रखुमाईचं दर्शन आपण घेतलंय, किती सुंदर दिसतायत ते तुम्ही पाहिलंच. तर धन्यवाद, व्हिडिओ संपवतो इथं, आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी. जय बजरंगबली. इथंच बाहेर हे शनिकाल भैरवाचं मंदिर आहे. नीलांजन समाभासे रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तंड संभूतं नं नमामि शनैश्वरम्.